ताडोबाच्या वाघिणीचे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात स्थलांतर. एकट्या चंद्रपूर जिल्ह्यात दोनशेच्या वर वाघ आहेत. त्यामुळे मानव वन्यजीव संघर्षही आहे. तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघाची संख्या वानवा आहे. अशावेळी ताडोबाचे वाघ तिकडे स्थलांतरित करण्याच्या योजनेवर दोन हजार चोवीस पासूनच विचार सुरू होता. आता राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाची अनुमती मिळताच बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ताडोबातील खडसंगी वनपरिक्षेत्रातून यशस्वीरित्या पकडलेल्या टी वीस एफ एस दोन या वाघिणीला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात स्थलांतरित करण्यात आले. अत्यंत अनुकूल नैसर्गिक वातावरणात वाघांची संख्या झपाट्याने वाढलेल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून वाघिणींना साधारणतः मे दोन हजार चोवीसमध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात स्थलांतर करण्याची योजना होती. पण हा प्रकल्प रखडत गेला. आधी कालबद्ध कार्यक्रम आखून तिकडे तृणभक्षक प्राण्यांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न झाले. सागरेश्वर अभयारण्यातून तृणभक्षक प्राणी सह्याद्रीमध्ये स्थलांतरित करण्यात आले.